मित्रांनो, राज्यातील लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापत असतानाच काही भागांमध्ये अवकाळी पावसाने शेतकरी आणि सर्वसामान्य त्रस्त झाले आहेत. देशातील काही भागामध्ये सूर्याने आग ओकण्यास सुरुवात केली असली तरी काही भागांमध्ये अवकाळी संकट कोसळत आहे. मित्रांनो, हवामान विभागानुसार देशासह राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विकेंडलाही पावसाची हजेरी असणार आहे. हवामान विभागाने अंदाज वर्तवल्यानुसार दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी, मराठवाडा आणि विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, भारतीय हवामान विभागाने मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट घोषित केला आहे. सोलापूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी.